नमस्कार, मी भरतकुमार. आता मुंबईमध्ये जुन्या चाळी खूपच कमी राहिल्या आहेत, पण पूर्वी मुंबईमध्ये भरपूर चाळी होत्या. माझगावमधील बेलवेडर रोडवर अशीच एक चाळ होती. तिला लाल विटाची चाळ म्हणत. आधीच मोडकळीस आलेली ही चाळ गणेशोत्सवादरम्यान अचानक कोसळायला सुरुवात झाली. एकच आरडाओरडा करत सर्वजण बाहेर पडले. सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही. काही महिने एका गोडाऊनमध्ये काढल्यानंतर प्रशासनाने सर्वांना तात्पुरतं सांगून गोवंडीमध्ये हलवलं ते कायमचं. आधी संरक्षण खात्याच्या ताब्यात असणाऱ्या एका जागेत सैनिकांच्या बराकी होत्या. त्या बराकीमध्ये या मंडळींची रवानगी करण्यात आली. गोवंडीमधील ही जागा म्हणजेच आजची देवनार मुनिसिपल कॉलनी. मुंबईच्या इतर भागातून देखील काही लोक इथे आणली गेली. त्यावेळी कॉलनीमध्ये लोक आजारी पडू लागली, मृत्यू होऊ लागले. त्यावेळच्या जुन्या जाणत्या मंडळींच्या सल्ल्यानुसार कॉलनीतील लोकांनी कॉलनीच्या भल्यासाठी सत्यनारायणाची पूजा घातली. पुढे ही पूजा कॉलनीच्या बी ब्लॉकमधील चाळ क्रमांक अठ्ठेचाळीसच्या रहिवाशांनी त्यांच्या चाळीत सुरू ठेवली. बी अठ्ठेचाळीसमधील पटेकर, जोशी, जोईल, वाडेकर, पराडकर आणि टिकम यांनी पुढाकार घेऊन सुरू केलेली ही पूजा संपूर्ण देवनार कॉलनीच्या भल्यासाठी आजही बी अठ्ठेचाळीसमध्ये दरवर्षी सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने घातली जाते. सहा खोल्यांच्या या चाळीत पटेकर आणि जोशी ही मूळची दोनच कुटुंब शिल्लक राहिली असली तरी नंतर आलेल्या सर्वांनी या पूजेला अनुमोदन देत हे कार्य सुरू ठेवलं आहे. ही पूजा सुरू होऊन साठ वर्ष झाली. या वर्षीची साठावी पूजा जोशांच्या खोलीत घालण्यात आली.
साठाव्या पूजेच्या निमित्ताने सर्वांनी स्पर्धांचा आनंद लुटला. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
जीवन तुझ्या गर्भी सत्यं शिवं.
भांगाचा मावरा मला नाही गावला, भारती आईली दर्याला, गोलीचा खाराने साहेबाला, करली काठी खावाला बरी, सुरमय शंभर रुपये चिरी, भांगाचा मावरा मला नाही गावला, भारती आईली दर्याला, गोलीचा खाराने साहेबाला.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जडले माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुझ्या चरणी आभाळ धरणी घेऊन विसावले, देवा तिकडचे संकट झाली ग हरणी तुझ्याच.
बसले सिंहासनी आदिमाय तू भवानी, सार सृष्टीची जननी. आज गोंधळ मांडला ग, आज गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग.
दीवानी दिल की रानी, सबसे अनजानी, वो करती हूँ जो है ठानी. ले जैसे हवाएं सनम सनम, ले जैसे परिंदे गगन गगन. हमने जो आजमाया है, आंसुओं का चूरन चपाती हमने और भागा रे.
आसमाना प्यार हम चाल हम इश्कबाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छू के दिल के तार से इंडिया वाले, जीत छीन ले हार से इंडिया वाले.
रघुवर तेरे राह निहारे, रघुवर तेरे राह.
वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है, जो है अलबेला मदनैना वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है। बोल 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 बजरंगबली की जय।
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे.
आई तुझं हे फुलं साजतै, फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं हे फुलं साजतै, फुलाले.
आपल्या प्रथा परंपरा आपल्याला नेहमीच काहीतरी शिकवत असतात. सत्यनारायणाच्या पूजेचा उद्देश काही वेगळा नाही. सत्यनारायण म्हणजेच भगवान विष्णू. भगवान विष्णूला चार हात दाखवलेले आहेत. पूजेला देखील चार केळीचे खांब बांधण्यात येतात. आपल्याला देखील चार हात आहेत. दोन तर आपल्याला माहीत आहेतच. दुसरे दोन म्हणजे अंतर्मन आणि बहिर्मन. या हातांचा वापर करून आपण कळत किंवा न कळत कसं कर्म करतो यावर सर्व अवलंबून असतं. म्हणून योग्य मार्गदर्शकाकडून याचं मार्गदर्शन घेऊन जीवन जगलं पाहिजे. असं अस्सल, शास्त्रशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ असं मार्गदर्शन मिळविण्याची व्यवस्था जीवनविद्या मिशनच्या कर्जत येथील जीवनविद्या ज्ञानपीठ येथे आहे. निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या या जीवनविद्या ज्ञानपीठाची झलक पाहण्यासाठी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मार्गदर्शन मिळवण्यासाठी स्वानंद योग लेवल दोनच्या अभ्यासक्रमाचं वेळापत्रक आणि नोंदणीसाठी लिंक देखील देत आहे. सत्यनारायणाच्या या पूजेमागील अपेक्षित असलेला उद्देश म्हणजे आपल्या ठिकाणी असलेल्या खऱ्या सत्यनारायणाला ओळखणे. हा उद्देश साध्य होण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळविण्याची बुद्धी सत्यनारायण भगवान सर्वांना देवो. काळजी घ्या, भेटत रहा.